आहे, शिवाजी महाराजांचा फोटो आहे, झेंडा आहे आणि महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून लोक आलेले आहेत. आपण कुठून आलात?
सर, संभाजीनगर औरंगाबादहून आलेलो.
काय मागणी आहे? मुंबईत आलाय, आज अखेरचा महामोर्चा आहे
सर, आम्हाला मराठा आरक्षण मिळायला पाहिजे आणि आम्ही आतापर्यंत जे आमदार निवडून दिलेले त्या पूर्ण मराठा आमदारांनी राजीनामे देण्यात यावे अशी विनंती, जोपर्यंत आम्हाला आरक्षण मिळत नाही तोपर्यंत.
आणि आज अखेरचा मोर्चा आहे, तुम्हाला वाटतं की तुमचे जे मागणी आहे ते पूर्ण होणार आहे?
झालीच पाहिजे, नाही तर पूर्ण मराठा आमदारांनी राजीनामे दिले पाहिजे समाजासाठी तरी.
तर मराठा समाजाचे तरुणांचं असं म्हणणं आहे की जर त्यांची मागणी पूर्ण झाली नाही तर सगळे जे मराठा आमदार आहे ते राजीनामा द्यायला पाहिजे. अजूनही आपल्यासोबत काही तरुण आहेत, त्यांच्याशी बोलूया. का तुमचं काय म्हणणं आहे? तुम्ही तरुण आहात, तुमची काय मागणी आहे?
आजच्या तारखेला मराठा समाजाचे बरेच विद्यार्थी जे आहेत ते फार गरीब परिस्थितीमधून शिक्षण घेत आहेत, त्यांना आरक्षण फार गरजेचं आहे. त्यासाठी आमची हीच मागणी आहे प्रथम की आरक्षण आम्हाला भेटलं पाहिजे. आणि कोपर्डीमध्ये जे आमच्या एका बहिणीसोबत बलात्कार झाला त्या आरोपींना लवकरात लवकर शिक्षा मिळाली पाहिजे, हेच आमचं म्हणणं आहे.
खूप खूप धन्यवाद. तर आपण पुढे जाऊया, आपण पुढे पाहूया कशी प्रकारची तयारी आहे. आपण रस्त्याच्या डिवायडरवर पाहू शकतो जे मराठा समाजचे तरुण आहे ते एक मराठा लाख मराठा असा जयघोष देत आहेत. रात्रीपासून इकडे थांबलेले आहेत. जे तरुण स्वयंसेवक आहेत तेही आपली तयारी पूर्ण केलेली आहे. जे समाज आहे ते फक्त एक मराठा लाख मराठ्याच्या नावाने एकत्रित झालेला आहे. हातात झेंडा आहे. या तरुणांना आपण पाहू शकतो खूप उत्साह आहे. आपण बोलूया इकडे. काय तुम्ही कुठून आलाय, काय मागणी आहे?
आम्ही नाशिकवरून आलोय आम्ही सर.
कधीपासून तुम्ही इकडे आहात, काय तुम्ही जाणार?
आम्ही 2 दिवसापासून आहे सर इकडं.
दिवसापासून इकडे आहे.